तुम्ही पण अशा यूट्यूबरमधून असाल ज्यांनी आपला चॅनेल तर चालू केलाय पण अजूनही पहिला व्हिडिओ अपलोड केलेला नाही. तुम्हाला ऑन कॅमेरा समोर बसून बोलताना भीती वाटत असेल, काय बोलायचं, कसं बोलायचं, कुठून सुरुवात करायची काहीच कळत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे पहिला YouTube video कसा बनवायचा, ते पण मोबाईलवरून अगदी साध्या सोप्या भाषेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तुमचा माइंडसेट. जेव्हा तुम्ही पहिला व्हिडिओ बनवण्यासाठी कॅमेरासमोर बसता तेव्हा तुमच्या मनात विचार येत असतात, मी व्हिडिओ तर बनवून पोस्ट करेल पण बघणारी लोक काय विचार करतील, माझे फ्रेंड, माझे फॅमिली मेंबर किंवा माझे नातेवाईक माझ्याबद्दल काय विचार करतील. म्हणूनच तुमचा माइंडसेट हा स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आज जे तुमचे फ्रेंड किंवा नातेवाईक तुमची खिल्ली उडवत आहेत, तुमच्यावर हसत असतील, तेच नातेवाईक, तेच फ्रेंड तुम्ही जेव्हा वर्ष दोन वर्ष यूट्यूबवर काम करणार आहात, तुम्हाला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ते सल्ला मागणार आहेत, तुमच्याकडून ते सल्ला घेणार आहेत. म्हणून त्यांना इग्नोर करा आणि आपल्या कामावर फोकस करा. आपलं काम हे अगदी कॉन्फिडन्सनं करा, स्वतःवर विश्वास ठेवून करा. तुम्हाला जे काही बोलायचं आहे, जे काही सांगायचं आहे ते अगदी स्वतःवर विश्वास ठेवून बोला. नंबर 2, सर्वात आधी तुम्ही हे लक्षात ठेवा की पहिला व्हिडिओ हा परफेक्ट नसतो. पहिला व्हिडिओ हा फक्त सुरुवात असते. तुमचा चॅनेल चालू करताना किंवा पहिला व्हिडिओ बनवताना तुम्हाला एक विषय ठरवायचा आहे. तुम्ही कशा प्रकारे व्हिडिओ बनवणार आहात, तुम्ही व्लॉग बनवणार आहात, मोटिवेशनल बनवणार आहात. सुरुवातीला एक कॅटेगरी ठरवा. तुमच्या व्हिडिओमुळे कोणाला मदत होणार आहे, तुम्ही कोणाला कशा पद्धतीने मदत करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा टोन कशा पद्धतीने असणार आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओद्वारे एखाद्या मित्रासारखं सल्ला देणार आहात किंवा एखाद्या गुरुसारखं, एखाद्या शिक्षकासारखं शिकवणार आहात की मोटिवेशनल, याचा अगोदर विचार करा. याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही यूट्यूब शिकवणार आहात तर तुमचा प्रेक्षक हा बिगनरच असणार आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही बिगनर लेवलचे व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. नंबर 3, तुमच्याकडे YouTube channel चालू करण्यासाठी किंवा व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी DSLR असण्याची गरज नाही, तर तुमच्याकडे एक फोन, नैसर्गिक प्रकाश आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा आवाज हा क्लिअर असला पाहिजे. आसपास जास्त गोंधळ, जास्त गोंगाट, कालवा नसावा, बस एवढंच गरजेचं आहे. नंबर 4, स्क्रिप्ट कशी तयार करावी. बिगनर इथेच सर्वात मोठी चूक करतात. ती चूक कोणती माहिती आहे? तर कॅमेरा ऑन करायचा, समोर बसायचं आणि मग विचार करायचा, आता मी काय बोलू, कोणत्या विषयावर बोलू. तर ही सर्वात मोठी चूक आपणाला टाळायची आहे. त्यासाठी अगोदर वही पेन घेऊन बसा, त्यावर आपला विषय क्लिअर लिहा, त्यानंतर त्या विषयामधली पॉईंट काढा, त्यानंतर आपणाला सुरुवात कशी करायची आहे, मध्ये काय बोलायचं आहे आणि व्हिडिओचा शेवट कसा करायचा आहे ते अगोदर लिहून काढा. नंबर 5, शूटिंग कसं करावं. तर आपला कॅमेरा हा समोरासमोर आय लेवलला ठेवायचा. आपला बॅकग्राऊंड हा साधा असला तरी चालेल, जास्त हालचाल करायची नाही आणि कॅमेरा हा आपला सेट स्टेबल असायला हवा. चेहऱ्यावर थोडीशी स्माईल असावी. सुरुवातीला प्रत्येकाकडून चुका हे होतच असतात, पण न थांबता त्या चुका सुधरवून आपलं बोलणं कंटिन्यू ठेवा. नंबर 6, एडिटिंग. तर एडिटिंगसाठी खूप सारे ॲप आहेत, त्यापैकी काइनमास्टर, इनशॉट, VN editor यापैकी कोणत्याही ॲपवरून तुम्ही एडिटिंग करू शकता. एडिटिंगमध्ये सायलन्स भाग कट करून टेक्स्ट ॲड करा. तुम्ही जर बॅकग्राऊंड म्युझिक लावत असाल तर त्या बॅकग्राऊंड म्युझिकचा आवाज थोडासा स्लो ठेवा आणि आपला आवाज हा त्या बॅकग्राऊंड म्युझिकपेक्षा थोडा मोठा असेल याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, thumbnail हे अट्रॅक्टिव्ह, आकर्षक ठेवा. नंबर 8, तुम्हाला सुरुवातीपासून लक्षात ठेवायचं आहे जास्तीत जास्त व्ह्यू कसे मिळतील याकडे लक्ष ठेवायचं आहे आणि त्या व्ह्यूद्वारे जास्तीत जास्त सबस्क्राईब कसे मिळतील याकडे फोकस करायचा. तुम्हाला सुरुवातीला 1000 2000 सबस्क्रायबर मिळतील त्यांच्याकडे जास्त फोकस करायचा आहे. त्यांच्या येणाऱ्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करायचा, त्यांचे कमेंटमध्ये येणाऱ्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमेंटमध्ये जर खूप जास्त प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी तुम्ही एखादा व्हिडिओ बनवून पोस्ट करू शकता. यामुळे काय होईल, तुमच्या सबस्क्रायबरला स्पेशल असं फील होईल, कारण आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळत आहेत याचं समाधान त्यांना वाटेल आणि यामुळेच तुमची कम्युनिटी ही हळूहळू स्ट्रॉंग होईल, तुमचं लोकांमधील कनेक्शन हे स्ट्रॉंग होईल. ज्या गोष्टींची तुम्हाला जास्त माहिती आहे, ज्या गोष्टीत तुम्ही पारंगत आहात किंवा अशी एखादी गोष्ट जी तुमच्यापेक्षा बेस्ट ही इतर कोणी करू शकत नाही, अशा पद्धतीने अशा विषयावर व्हिडिओ बनवा. जर तुम्ही चालू ट्रेंडवर व्हिडिओ बनवले, जे आत्ता चालू आहे त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचे ठरवले तर तुम्ही नक्की त्यात फसणार आहात. सुरुवातीला 4-6 महिने तुम्ही या पद्धतीने काम करचाल, पण नंतर हळूहळू तुम्हाला त्या कामाचा कंटाळा येईल. म्हणून ज्या कामात तुम्हाला मजा येईल, जे काम करताना तुम्हाला आळस येत नाही, जे काम तुम्ही तासन तास करू शकता ते या कामाकडे फोकस करा आणि त्याच पद्धतीचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. नंबर 10, परफेक्शन. सुरुवातीला जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला वाटतं नाही, माझा पहिला व्हिडिओ हा परफेक्टच असला पाहिजे, माझ्याकडे चांगला कॅमेरा असेल, माझ्याकडे जेव्हा चांगला माईक येईल तेव्हाच मी पहिला व्हिडिओ बनवून पोस्ट करेन. जेव्हा तुम्ही या सगळ्यात अडकता तेव्हा तुम्ही ना व्हिडिओ बनवता ना तुम्ही व्हिडिओ पोस्ट करता. म्हणून माझं मत असं आहे, तुमचा पहिला व्हिडिओ कसा का असेना तो पोस्ट करा, कारण सुरुवातीला तुमच्या सबस्क्रायबर तर झिरो असणार आहेत आणि त्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या ट्राय करू शकता. म्हणून जास्त विचार करत बसू नका. तुमचे व्हिडिओ कसे का असेना ते पोस्ट करत राहा आणि तुम्ही हळूहळू त्यात सुधारणा करू शकता. नंबर 11, तुम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवता तेव्हा तेव्हा लाइटिंग, कॅमेरा सेटिंग हे तुम्ही शिकणार आहात. जेव्हा तुम्ही असं कॅमेरा समोर येणार आहात तेव्हा तुमच्यामध्ये एक वेगळ्या लेवलचा कॉन्फिडन्स तयार होणार आहे. तुम्ही जेवढे पण व्हिडिओ एडिट करणार आहात तेवढे जास्त तुम्ही एडिटिंग लवकर शिकणार आहात. म्हणजेच काय, तर प्रत्येक व्हिडिओ सोबत तुम्ही शिकत राहता आणि अजून बेटर होत राहता. नंबर 12, तुमच्या माइंडमध्ये एक गोष्ट फिक्स ठेवा, ती म्हणजे मला फक्त कॉन्टेंट क्रिएटर व्हायचं नाही तर मला एक ब्रँड व्हायचं आहे. तुम्हाला तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असं काहीतरी द्यायचं आहे त्याची त्या समोरच्या व्यक्तीला गरज आहे किंवा त्या समोरच्या व्यक्तीने त्यातून काही ना काही शिकलं पाहिजे. त्या व्हिडिओमधून त्या बघणाऱ्याला काही ना काही शिकायला हे मिळालं पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, कोणाचीही कॉपी करायची नाही. जो पण तुमचा कंटेंट असेल तो तुमचा स्वतःचा असायला पाहिजे. तुम्ही ज्या पण विषयावर व्हिडिओ बनवता त्या विषयावर तुमचं मत काय आहे, तुम्ही त्याबद्दल काय विचार करता, हे तुमचं वैयक्तिक असायला पाहिजे, ना की कोणाची कॉपी. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला यूट्यूबवर यशस्वी व्हायचा असेल तर आजच पहिला व्हिडिओ रेकॉर्ड करा. सगळं परफेक्ट होण्याची वाट पाहू नका, तर आजच start करा, आज सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच यूट्यूब बिगनर गाईडसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.